नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प अठ्ठावीसावे. राणी दुर्वे आणि सुनंदा भोसेकर या दोघी मैत्रिणी भोपाळला रिझर्व्ह बँकेत नोकरीस होत्या. आम्ही एकमेकींची पुस्तकं वाचली होती, पण प्रत्यक्ष कधी भेटलो नव्हतो. एक दिवस दोघी बैरागगड येथील नर्मदालयात मला भेटायला आल्या. मुलांशी पण गप्पा झाल्या. बोलता बोलता मुलांना बचतीची सवय कशी लागेल याचा विषय निघाला. राणी म्हणाली, आमच्या बँकेत आर्थिक साक्षरता या विषयावर आम्ही कार्यक्रम करतो. त्यात खेड्यातल्या मुलांना एक दिवस रिझर्व्ह बँकेचे पाहुणे म्हणून बोलावतो. रिझर्व्ह बँकेचे कार्य समजावून सांगतो. काही मनोरंजनाचे प्रकारही असतात. बचतीचे महत्त्व सांगणारा आर्थिक साक्षरतेसंदर्भात आम्ही एक लघुपट बनवला आहे, तोही दाखवतो. तू या मुलांना घेऊन भोपाळला ये. किती मुलांना घेऊन येऊ शकतो आम्ही तिथे? मुलांइतकीच मलाही रिझर्व्ह बँक बघायची उत्सुकता होती. कितीही, तुला जेवढी शक्य तेवढी. मी पडत्या फळाची आज्ञा घेतली. नर्मदालयातील सहावी ते नववीच्या वयोगटातील तीस मुलं आणि त्यांचे पाच शिक्षक यांनी जायचं ठरलं. भोपाळला जायची तारीख निश्चित झाली. मुलांच्या पालकांकडून परवानगी घेतली. तीन तुफान बा नावाच्या बारा सीटर गाड्या ठरल्या. खोचे काका आमच्या संस्थेचे तेव्हा अध्यक्ष होते, त्यांचीही परवानगी घेतली. पण त्यांना एक प्रश्न पडला. म्हणाले, तुम्ही मुलांना रिझर्व्ह बँकेत घेऊन जात आहात, तेही रिझर्व्ह बँकेचे अतिथी म्हणून. या मुलांकडे धड कपडे आहेत का तिथे जाण्यासारखे? काकांचं म्हणणं खरं होतं, तरी मुलांच्या जुन्या कपड्यांची मला लाज वाटली नसती. मुलांना नवीन कपडे केवळ दोन दिवसांच्या प्रवासासाठी विकत आणा असं कसं सांगणार? संस्थेकडेही पैसे नव्हते. तसं मी काही बोलायच्या आत कल्याणी काकूंनी माझ्या हातात वीस हजार रुपये ठेवले आणि म्हणाल्या, या मुलांच्या मापाचे कपडे घेऊन ये, सगळ्यांचे एकसारखे मिळाले तर बघ. या सहृदय माणसांकडे पाहून माझे डोळे पाणावले. देव आणखीन वेगळा काय असू शकतो? मुलांचे कपडे शिवून आले. नवे कपडे घातलेल्या मुलांना पाहण्यासाठी खोचे काका आणि काकू बैरागगडला आले. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद अवर्णनीय तर होताच, पण तेवढाच काका काकूंच्याही चेहऱ्यावर होता. सखी म्हणाली, भारती, एक गोष्ट लक्षात ठेव, जास्तीत जास्त कमावणाऱ्या माणसांपेक्षा जास्तीत जास्त देणारा अधिक आनंदी आणि समाधानी असतो. आमची भोपाळला जायची तयारी झाली. दुसऱ्या दिवशी पहाटे आम्ही निघणार तर आदल्या रात्री आठ वाजता खोचे काकांचा फोन आला. भारती, मुलांचे कपडे तर झाले, पण त्यांच्याकडे चपला आहेत का? असल्याच कुणाकडे तर जुन्या तुटक्या किंवा स्लीपर असतील. नवीन कपड्यांवर कशा दिसतील त्या? तू त्यांच्यासाठी आत्ता शूज घेऊन ये. आत्ता? काका, रात्रीचे आठ वाजलेत. आम्ही पोहोचेपर्यंत दुकानं बंद झालेली असतील. आणि काका, त्यांच्या जुन्या चपलांनी काय फरक पडतो? तुला काही फरक पडत नाही ग, पण या मुलांची ही आयुष्यातली पहिलीच ट्रीप आहे. त्यांना ती आयुष्यभर लक्षात राहिली पाहिजे. पैशाची काळजी करू नकोस. काकांना नाही म्हणायची माझी हिंमत झाली नाही. हातात एवढी रोख रक्कमही नव्हती. काकांकडे जाऊन मग दुकानात गेले असते तर तेवढा वेळ नव्हता. तेव्हा मंडलेश्वरमध्ये बूट चपलांची फक्त दोन दुकानं होती. दिग्विजयने एका परिचिताला फोनवर निरोप दिला की दुकान उघडं ठेवा, आम्ही येतोय. सकाळी लवकर निघायचं म्हणून मुलं आश्रमातच राहायला आली होती. मुलांच्या पावलांची कागदावर फटाफट मापं घेतली. एवढे तीस शूज उधार आणायचे आणि तेही अनोळखी दुकानदाराकडून. माझ्या जीवावर आलं होतं, पण त्या दुकानदाराने अगदी सहजपणे देऊन टाकले. छोट्या गावातली हीच मोठी गंमत असते. पहाटे लवकर उठून आम्ही भोपाळला सकाळी दहा वाजताच पोहोचलो. तिथले रिजनल सायन्स सेंटर बघून मग दुपारी साडेबारा एकच्या सुमारास रिझर्व्ह बँकेत पोहोचलो. इथली सुरक्षा व्यवस्था फारच कडक असते, पण राणी सुनंदा आणि त्यांचे सहकारी आम्हाला घ्यायला अगदी गेट जवळ आले. सुरक्षाविषयक औपचारिकता पूर्ण झाल्यावर आम्ही मुख्य इमारतीत गेलो. मी स्वतः आत्तापर्यंत फक्त चार पाच राष्ट्रीयकृत बँकाच पाहिलेल्या होत्या, त्याही भरपूर गर्दी असलेल्या. पण ही रिझर्व्ह बँक म्हणजे एखादं म्युझियम म्युझियम असावं तशी होती. राणी सुनंदाच्या सहकार्यांनी रिझर्व्ह बँकेची कार्य काय आहेत हे मुलांना खूप छान समजावून सांगितलं. क्विज कॉम्पिटिशन, बचतीचे महत्त्व सांगणारा लघुपट, मनपसंत खाणं, मुलांना आणखीन काय हवं? मुख्य म्हणजे ते रिझर्व्ह बँकेचे विशेष अतिथी होते. एक अविस्मरणीय अनुभव आणि आनंद घेऊन मुलं परतली. फक्त आनंदच नाही तर राणी सुनंदा नावाच्या दोन खूप प्रेमळ मावशा देखील त्यांना मिळाल्या. एक दिवस दुपारी मी दुपा मुलांना शिकवत होते. आकाशचे वडील तलवार बाबांच्या गोशाळेची किल्ली घेऊन आले आणि म्हणाले, दीदी, बाबांनी ही किल्ली तुम्हाला द्यायला सांगितली आहे. ते म्हणाले की दीदीला सांग, आता आजपासून गोशाळा तूच सांभाळ. मला आश्चर्य तर झालंच, पण थोडा रागही आला. मी काय गोशाळा सांभाळणार? आजवर कधी मांजर देखील सांभाळलेलं नाही. गाई सांभाळण्याचा मला काही अनुभव नव्हता. त्यांच्या गोशाळेत सहा गायी होत्या. त्यांची देखभाल कोण करणार? त्यांच्यासाठी चारा कुठून आणायचा? त्यांना चरायला कोण नेणार? सगळेच प्रश्न होते. मी ती किल्ली परत केली. सलग चार दिवस बाबांनी ती किल्ली माझ्याकडे पाठवली आणि मी त्या ती त्याच जिद्दीने परत पाठवली. गोशाळेचा वाढीव खर्च मला झेपणारा नव्हता. पाचव्या दिवशी गोशाळेची किल्ली आली नाही म्हणून मी सुटकेचा निश्वास टाकला. पुढचे तीन चार दिवस पुन्हा किल्ली आली नाही म्हणून मी निश्चिंत झाले.
एक दिवस राजेंद्र नावाचा आमचा कार्यकर्ता गोशाळेच्या बाजूला काही कामानिमित्त गेला होता. त्यानं पाहिलं की गायींना बरेच दिवसात कोणी चारा टाकलेला नाही, पाणी पाजलेलं नाही, त्यामुळे त्या मरणोन्मुख अवस्थेत आहेत. तो धावतच माझ्याकडे आला. सर्व हकीकत मला सांगितली. मी घाबरलेच जरा. गोहत्येचंच काय, पण माझ्यामुळे कुठल्याही जीवाच्या हत्येचं पाप माथी यायला नको. मी त्याला सांगितलं की धावत जा आणि गोशाळेचं कुलूप तोडून आत जा, त्या सर्व गायींना चारा पाणी दे, आवश्यकता वाटत असल्यास पशुवैद्यकाला बोलवून आण. नंतर समजलं की बाबांच्या पायाला फ्रॅक्चर झालं आहे, त्यामुळे पुढचे किमान दोन तीन महिने ते गोशाळेत येऊ शकणार नव्हते. पाय बरा झाल्यानंतर देखील बाबांनी गोशाळेची जबाबदारी पुन्हा घेतली नाही, ती आमच्यावरच सोपवली. सुरुवातीला गोशाळेची जबाबदारी मला फार मोठी वाटली होती, पण आश्रमात राहणाऱ्या मुलांनी ती सहजपणे उचलली. किंबहुना गायींचे संगोपन हा आजवर त्यांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग होता. त्यामुळे गायींना चरायला नेणं, वेळच्या वेळी पाणी पाजणं, गरज पडल्यास औषधोपचार करणं या गोष्टी ते आनंदाने करत. त्या सगळ्याच गायी वृद्ध होत्या, त्यामुळे त्यांचं दूध मिळत नव्हतं. दोन वर्ष आम्ही फक्त गायींची सेवा केली, पण नंतर मात्र काही परिचितांनी गायी दान द्यायला सुरुवात केली. सहाच्या आठ, मग दहा बारा अशा वाढतच गेल्या. दूध देणाऱ्या मात्र थोड्याच, काही वयाने लहान तर काही वृद्ध. तरीही दुधाची आमची गरज भागायला लागली. सर्वच गायी निमाडी होत्या, प्रत्येकी दोन अडीच लिटर दूध देणाऱ्या, पण भेसळरहित दूध मुलांना मिळत आहे याचा आनंद होता. कधी कधी मला हसू यायचं. लहानपणी प्रत्येक जण मोठं झाल्यावर आपण काय करणार याची स्वप्न रंगवतो. अनेकदा वय वाढतं तशी ती स्वप्न पण बदलत जातात. मीही अशी अनेक स्वप्न पाहिली होती. त्यात गोशाळा सांभाळीन असं स्वप्न मात्र कधीच नव्हतं. गोशाळा आम्ही सांभाळत होतो खरं, पण ती कागदोपत्री आमच्या नावावर नव्हती. तलवार बाबांच्या नावावर सुद्धा नव्हती. जुन्या लेपा गावाच्या पुनर्वसनामध्ये गावाला मिळालेली ती गोशाळा होती. ती सांभाळायची जबाबदारी तलवार बाबांनी स्वतःहून घेतली होती. एरवी भाकड गाई गावकरी कशाला सांभाळतील? मला काळजी होती ती वेगळीच. आपण गाई सांभाळतो आहोत, त्यावर भरपूर खर्चही होतोय. नंतर काही वर्षांनी गावकऱ्यांनी त्यावर हक्क सांगितला तर त्यापेक्षा आपण आत्ताच स्वतःहून त्यांना त्या देऊन टाकू. खरगोनचे तत्कालीन जिल्हाधिकारी नवनीत मोहन कोठारी एकदा आमच्या आश्रमात आले असताना मी त्यांना गोशाळेत घेऊन गेले. सरपंच, ग्रामसचिव आणि गावातील अनेक प्रतिष्ठित मंडळीसुद्धा आमच्याबरोबर होती. सर्वांसमोर मी माझं म्हणणं मांडलं. या गोशाळेची जबाबदारी तलवार बाबांनी मला दिली. ग्रामपंचायत अथवा गावकरी ती सांभाळायला तयार असतील तर मी आज त्यांना ती हस्तांतरित करायला तयार आहे. पण जर मी अर्थात आमच्या संस्थेनंच ती सांभाळायची असेल तर ग्रामपंचायतीनं तसं मला लेखी द्यावं.
कुणीही ती गोशाळा सांभाळायला तयार झालं नाही. ग्रामपंचायतीने ती गोशाळा आम्हाला लेखी प्रमाणपत्र देऊन सुपूर्त केली. धन्यवाद.